सामान्य तरुण, विशेषतः खेळाडूंच्यासाठी आधुनिक क्रीडांगण आणि नियमित सर्वांसाठी सर्व सोयी सुविधांच्या युक्त असं अत्याधुनिक क्रीडांगण त्याकरता मदत लागणार आहे. आज काय झालंय मला कळत नाही. अजितराव, मी जो मुद्दा काढतोय तो मुद्दा एक तर पैशाचा येतो, निधीचा, ते अर्थ खातं माझ्याकडे. मी आता अल्पसंख्याक माझ्या आव्हानाला प्रतिसाद द्या. तुमचं पवित्र असं बहुमोल मत उद्याच्या पंधरा तारखेला पॅनल टू पॅनल, हा जवळचा हा लांबचा असा भेदभाव करू नका. तुम्ही अनेकांना संधी देऊन बघितलं. एकदा आजमबाईच्या लेकाला मी काल तिकीट देत होतो, आदल्या दिवशीपर्यंत, म्हणजे माझा आजमबाई काहीच लागत, सॉरी सॉरी, मला वाटलं एक मिनिट रे, अरे थांब, मला वाटलं आजमबाई म्हणजे पानसरे आमचा तिकडचा. ठीक आहे. अरे मुस्लिम समाजाकडेच लक्ष देणारे मुस्लिम समाजातच आजमबाई मोडतो. काळजी करू काळजी करू नको. सभा अशी काय होत नसते. ही सभा सोडतील आणि तेवढंच दाखवतील कसा हा मुलगा होत होतो. जरा शांत घे. आपण सगळेजण एका परिवारातले. मी तुला नाराज करणार नाही, तुझ्या म्हणण्याला नाराज करणार नाही. मित्रांनो, एकंदरीतच सॉरी सॉरी, मला वाटलं एक मिनिट रे, अरे थांब, मला वाटलं आजमबाई म्हणजे पानसरे आमचा तिकडचा. ठीक आहे. अरे मुस्लिम समाजाकडेच लक्ष देणारे मुस्लिम समाजातच आजमबाई मोडतो. काळजी करू काळजी करू नको. सभा अशी काय होत नसते. ही सभा सोडतील आणि तेवढंच दाखवतील कसा हा मुद्दा होत होतो. जरा शांत घे. आपण सगळेजण एका परिवारातले. मी तुला नाराज करणार नाही, तुझ्या म्हणण्याला नाराज करणार नाही. मित्रांनो, एकंदरीतच हे काम करत असताना या सगळ्या गोष्टीच्या करता आपल्याला मी काय बोलतोय, काही महानगरपालिका आहे, हे जिल्ह्याचं ठिकाण आहे आणि इथं या सुविधा मिळायला गेल्या पाहिजे. मिरज शहरामध्ये हे आपल्याला करावं लागेल. वयस्कर लोकांना तिथं थांबता यावं, तिथं काही वेळ घालवता यावा, त्याकरता एक प्रशस्त सुंदर.